नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नेक्स्ट स्टेप महाराष्ट्र या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे सांगली या शहरामधील जेवढे काही BAMS चे कॉलेजेस असतील त्यांचं काय कट ऑफ गेलंय तिसऱ्या राऊंडसाठी, एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो तुमचा स्ट्रे वेकेन्सी राऊंडसाठी, हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही नेक्स्ट स्टेप महाराष्ट्र या युट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय आणि तुमच्या मित्रांना शेअर करायचंय. आणि जर तुम्ही अजून व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलं नसेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे बघा, पटकन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचंय, व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन करून घ्यायचंय. आता विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे सांगली या शहरातील जेवढे काही BAMS चे कॉलेज असतील त्यांचं काय कट ऑफ गेले तिसऱ्या राऊंडसाठी आणि एक्सपेक्टेड कट ऑफ तुमचा स्ट्रे वॅकन्सी राऊंडचं. पण जर तुम्हाला आमच्यासोबत जर स्ट्रे वॅकन्सी राऊंडसाठी जर पेड काउन्सिलिंग करायचे असेल मात्र 1499 मध्ये तुम्ही जॉईन करू शकता. आमच्याकडे काउन्सिलिंग का करावी, सर्वात महत्त्वाचा प्रश्न. तर विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट सांगतोय तुम्हाला, लक्ष द्या इकडं. आपण जी लिस्ट बनवून देतो मित्रांनो 1499 मध्ये ती अशा प्रकारे असते. आता या लिस्टमध्ये काय करणार तुम्हाला लिस्टवर, तर विद्यार्थी मित्रांनो बघा, ही नेक्स्ट स्टेप अकॅडमीची कॉलेज लिस्ट आहे बघा. या लिस्टमध्ये जेवढ्या काही कॅटेगरीज आहे बघा, ओके, त्या सगळ्या कॅटेगरीचं काय यामध्ये कट ऑफ दिलेलं आहे बघा. जसं तुम्ही बघितलं तर open, OBC, EWS, VJ, NTC, NTM, NTD, SEBC, SC, ST सगळ्या कॅटेगरीचं काय यामध्ये कट ऑफ आहे. आता विद्यार्थ्याला यामधून काय कळते, सगळे college top ranking wise arrange असतात. विद्यार्थ्याला कळते माझी रँक जर इथं मॅच, तुमची रँक बघायची, समजा तुमची कॅटेगरी NT तर तुम्हाला लगेच कळणार माझी रँक इथं मॅच होते, इथं मॅच होते, इथं मॅच होते, इथं मॅच होते, ओके, तर मला एवढे कॉलेजेस भेटू शकतात, ते तुम्हाला लगेच कळणार, ओके. आणि मग तुम्ही विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्हाला एवढे कॉलेज मिळताय आणि एवढे मिळत नाही हे लगेच कळून जाणार तुम्हाला या लिस्टमध्ये, इथं आमची रँक मॅच होत नाही पण इथं इथं होते तर आम्हाला हे कॉलेज भेटणार. तर मग याचा फायदा काय, तर विद्यार्थी मित्रांनो मग चॉईसेस कशा भरायचा, कोणता कॉलेज आपल्याला जवळ पडणार आपल्या घरापासून कसं कळणार, हे रँकवरून मला हे भेटणार आहे, हे 5 कॉलेज आहे, 10 कॉलेज आहे, मला यापैकी एक भेटणार आहे, पण हे कॉलेज माझ्या घरापेक्षा काय जवळ आहे. आता जवळ आहे तर मग विद्यार्थी मित्रांनो जर जवळ जरी असले मग कॉलेज कसे, तुम्ही कॉलेजला स्वतः व्हिजिट करू शकता. एक दिवस लागणार तुम्हाला फिरण्यासाठी. जर तुम्हाला माहीत पडले मला हे 10 कॉलेज भेटू शकते तर तुम्ही एक दिवसात ते 10 कॉलेजला जाऊन येऊ शकता. मग त्या बेसिसवर सुद्धा तुम्ही प्रिफरन्सेस भरू शकता किंवा गुगलवरती त्यांचे रिव्ह्यू बघू शकता, बरोबर आहे का नाही. तर या बेसिसवर काय करू शकता तुम्ही, तुमचे चॉईस फिलिंग करू शकता. आणि अशीच जर परफेक्ट लिस्ट हवी असेल मित्रांनो तुम्हाला तर तुम्ही नेक्स्ट स्टेप अकॅडमी सोबत जोडू शकता. 1499 मध्ये तुम्हाला काय देण्यात येईल, एक परफेक्ट लिस्ट या ठिकाणी बनवून दिली जाणार. आता विद्यार्थी मित्रांनो सांगली या शहरामधील जेवढे काही BAMS college असतील त्या सर्वांचा आपण काय बघणार आता, कट ऑफ बघणार आहे. चला तर मग एक एक व्हिडिओला आपण एक एक स्लाइडला आपण बघूया. बघा सर्वात अगोदर वसंत दादा पाटील, ओके, वसंत दादा पाटील आयुर्वेदिक कॉलेज सांगली, सांगलीचा कॉलेज बघा ना, 3117 या कॉलेजचा काय कोड आहे. तर open, OBC, EWS, VJ, SEBC, NTB, NTC, NTD, SC, ST हा तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ विद्यार्थी मित्रांनो तुमचा. आणि हा काय तुमची एवढ्या ऑल इंडिया रँकवरती विद्यार्थ्यांना सीट भेटलंय एवढ्या SML वरती. मग यामध्ये डिफरन्स किती येऊ शकतो हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. ओपन साठी जी अलॉटमेंट झालेली बघा या ठिकाणी 1,07,786 वरती झालेली. ओबीसी साठी अलॉटमेंट झालेली 1,21,418, EWS साठी या ठिकाणी 1,32,003, 1,32,039, विजय साठी 1,36,171, SCBC साठी जी अलॉटमेंट झालेली 1,36,171, NT ब साठी जी अलॉटमेंट झालेली या ठिकाणी 1,89,709, NTC साठी मित्रांनो 1,09,540, NTD साठी 1,16,852, SC साठी या ठिकाणी 2,14,926 आणि ST साठी 4,33,757 वरती काय झालेली विद्यार्थ्याला अलॉटमेंट झालेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, ही जी रँक आहे, ही जे कॅन्डिडेट बघा, शेवटचा कॅन्डिडेट या कॉलेजला अलॉट झालाय हा SML विद्यार्थी मित्रांनो, बरोबर. त्यांचा जो काही SML होता तो या ठिकाणी दिलेला आहे. आता यामध्ये डिफरन्स कितीचा पडू शकतो विद्यार्थी मित्रांनो? यामध्ये कमीत कमी 20 ते 30 हजाराचा काय पडू शकतो या ठिकाणी डिफरन्स पडू शकतो. कारण विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, स्ट्रे वेकन्सीचा राऊंड त्याच विद्यार्थ्यांसाठी कंडक्ट केला जातो ज्यांना अजून कुठलीच अलॉटमेंट झालेली नाही. जर तुमची रँक यापेक्षा जर 20 किंवा 30 हजारांना जर जास्त जरी असेल तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या कॉलेजमध्ये काय भेटू शकते? सीट भेटू शकते. फक्त प्रॉपरपणे करायचं, कारण स्ट्रे वेकन्सीचा राऊंड त्याच विद्यार्थ्यांसाठी कंडक्ट केला जाणार ज्यांना अजून कुठंच अलॉटमेंट झालेली नाही. तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्यायची आणि या बेसिसवर काय करायचंय, प्रॉपरपणे या ठिकाणी काउन्सिलिंग करायची मित्रांनो. ओके, नंतर बघा अण्णासाहेब दांडे, ओके, आयुर्वेदिक कॉलेज बघा आष्टा सांगली, सांगलीचा कॉलेज बघा, तो ओपन साठी अलॉटमेंट झालेली 1,59,952, ओबीसी साठी 1,65,706, EWS साठी या ठिकाणी 1,39,901, विजय साठी अलॉटमेंट झालेली 1,62,055, SCBC साठी 1,69,694, NT ब साठी कुठलीच अलॉटमेंट झालेली नाही, NTC साठी 1,62,052 वरती, NTD साठी अलॉटमेंट झालेली 1,68,320, SC साठी जी अलॉटमेंट झालेली 2,55,854, ST साठी जी अलॉटमेंट झालेली 4,58,609 वरती. ओके, त्यानंतर जयावंत institute of medical science, okay, सांगलीचा कॉलेज बघा, ओपन साठी अलॉटमेंट झालेली 2,73,638, ओबीसी साठी अलॉटमेंट झालेली 3,01,000 सॉरी 3,01,391, EWS साठी अलॉटमेंट झाली 2,81,629, विजय साठी अलॉटमेंट झालेली मित्रांनो 2,73,591, SCBC साठी अलॉटमेंट झालेली 2,91,613, NT ब साठी अलॉटमेंट झालेली 2,84,378 वरती, NTC साठी जी अलॉटमेंट झालेली 2,93,066 वरती, NTD साठी अलॉटमेंट झालेली 3,09,579, SC साठी अलॉटमेंट झालेली 3,64,279, ST साठी या ठिकाणी अलॉटमेंट झालेली 5,95,100 50 वरती. त्यानंतर बघा, शिवगंगा आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, मिरज सांगलीचा कॉलेज आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, यासाठी बघा ओपन साठी जी अलॉटमेंट झालेली 3,33,774, ओबीसी साठी या ठिकाणी 3,61,723, EWS ला जी अलॉटमेंट झालेली 3,30,485. ओके, विजयसाठी अलॉटमेंट झालेली 3,76,989, SEBC साठी अलॉटमेंट झालेली 3,50,456, NT ब साठी अलॉटमेंट झाली 3,44,921, NTC साठी अलॉटमेंट झाली 3,46,664, NTD साठी अलॉटमेंट झाली 3,67,589, SC साठी अलॉटमेंट झालेली मित्रांनो 3,91,086, ST साठी अलॉटमेंट झालेली 6,07,441 वरती काय झालेली या ठिकाणी अलॉटमेंट झालेली मित्रांनो. ओके, नेक्स्ट कॉलेज बघूया, LRP आयुर्वेदिक महाविद्यालय इस्लामपूर सांगलीचा कॉलेज बघा, ओपन साठी अलॉटमेंट झालेली 2,05,052, OBC साठी 2,27,931, EWS ला कुठलीच अलॉटमेंट झालेली नाहीये. विजयच्या कॅन्डिडेटला 2,25,000 सॉरी 2,52,405, SEBC च्या कॅन्डिडेटला 2,37,282, NT ब च्या कॅन्डिडेटला 2,58,626, NTC च्या कॅन्डिडेटला 2,22,024, NTD च्या कॅन्डिडेटला 2,33,509, SC च्या कॅन्डिडेटला या ठिकाणी 2,89,974 वरती अलॉटमेंट झालेली आणि ST च्या कॅन्डिडेटला 5,09,900 वरती या ठिकाणी काय झालेली मित्रांनो, अलॉटमेंट झालेली. आता नेक्स्ट कॉलेज बघूया आपण या ठिकाणी. बघा, शांताबाई शिवशंकर आयुर्वेदिक कॉलेज, ओके, सांगलीचा कॉलेज बघा, ओपन साठी जी अलॉटमेंट झाली 3,01,872, OBC साठी अलॉटमेंट झाली 3,28,068, EWS च्या कॅन्डिडेटसाठी 3,09,554, विजयच्या कॅन्डिडेटला 3,14,257, SEBC च्या कॅन्डिडेटला 3,34,312, NT ब च्या कॅन्डिडेटला 3,29,000 3 3 लाख सॉरी 2,93,034 वरती अलॉटमेंट झालेली. NTC च्या कॅन्डिडेटला 3,16,167, NTD मधून कुठलीच अलॉटमेंट झालेली नाही. SC साठी 3,69,273 आणि ST च्या कॅन्डिडेटला या ठिकाणी 5,74,230 वरती काय झालेली मित्रांनो, अलॉटमेंट झालेली. आता नेक्स्ट कॉलेजचं बघूया आपण या ठिकाणी. बघा, शोभा बाबर आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, पुणेचा कॉलेज आहे बघा. ओके, तर बघा सांगलीचा कॉलेज आहे बघा, पुणे याच्यात आलाय. तर यासाठी जी अलॉटमेंट आहे बघा या ठिकाणी ओपन साठी जी अलॉटमेंट आहे 3,31,937 वरती, OBCच्या कॅन्डिडेटला या ठिकाणी 3,66,084, EWS च्या कॅन्डिडेटला 3,27,920 वरती, विजयच्या कॅन्डिडेटला या ठिकाणी 4,01,646 वरती, SEBC च्या कॅन्डिडेटला 3,68,871 वरती, NTB च्या कॅन्डिडेटला 4,26,116 वरती, NTC च्या कॅन्डिडेटला या ठिकाणी 3,74,996 वरती, NTD ला कुठलीच अलॉटमेंट झालेली नाही, SC च्या कॅन्डिडेटला 3,80,673 वरती आणि ST च्या कॅन्डिडेटला 6,03,863 वरती काय झालेली मित्रांनो या ठिकाणी अलॉटमेंट झालेली. आता नेक्स्ट कॉलेज बघूया आपण.
आता बघा, जेवढे काही सांगली या शहरामधील जेवढे काही तुमचे आयुर्वेदाचे BAMS चे कॉलेजेस होते बघा, त्या सर्व कॉलेजेसचा आपण काय सांगितले तुम्हाला, कट ऑफ सांगितले. आता विद्यार्थी मित्रांनो, नेक्स्ट सिटी कोणती हवी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. नेक्स्ट स्टेप अकॅडमी लवकरात लवकर तुमच्यासाठी त्या सिटीचे काय बनवेल या ठिकाणी व्हिडिओ बनवेल आणि तुम्हाला सविस्तरपणे या ठिकाणी काय देईल, माहिती देईल. ओके, तर माहिती जर आवडली असेल मित्रांनो तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओ लाईक करायचंय, अजून व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर पटकन व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचंय आणि तुमच्या मित्रांना नक्कीच शेअर करायचंय. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.